रामटेक तालुक्यातील हिवरा पथरई येथे आज दिनांक 22 फरवरी रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास एका पट्टेदार वाघानं गुराख्यावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या घटनेनं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या हिवरा पथरई गावातील 60 वर्षीय खेमराज वरखडे हे रोजच्या प्रमाणे आपल्या जनावरांना चारण्यासाठी जंगलात गेले होते. सायंकाळी 5च्या सुमारास अचानक पट्टेदार वाघानं त्यांच्यावर हल्ला केलाय. हा हल्ला इतका गंभीर होता की गुराखी खेमराज वरखडे हे गंभीर जखमी झाले. सायंकाळ होताच त्यांच्या जनावरांचे कळप घरी परतले, मात्र खेमराज घरी न पोहोचल्यानं कुटुंबियांना चिंता वाटू लागली. त्यांनी तात्काळ गावकऱ्यांसोबत मिळून शोध घेण्यास सुरुवात केली. तसेच वनविभाग व पोलिसांना याबाबत माहिती सुद्धा देण्यात आली. शोध मोहिमेदरम्यान जंगलाच्या सखल भागामध्ये खेमराज वरखडे गंभीर जखमी अवस्थेत आढळून आले. स्थानिकांनी वनविभागाच्या मदतीनं तात्काळ त्यांना ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे उपचारासाठी नेले. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी त्यांना नागपूर येथे हलवण्यात आले. या घटनेमुळे हिवरा पथरई तसेच परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सततच्या वन्यजीव हल्ल्यामुळे ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. स्थानिकांनी वनविभागाकडे तात्काळ या भागात गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. वनविभागानं वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. वन्यजीव हल्ल्यांची वाढती संख्या लक्षात घेता प्रशासनानं ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते आहे. Garja Maharashtra 24 News करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.